अयो. झोपेलच काय अजून? चायला सकाळ झाली हिला. ए कुठे?
काय हो?
अरे उठ ना, सकाळ झाली ना. काय काय झालं?
अहो डोकं लय दुखत आहे सकाळपासून.
डोकं दुखू राहिलं?
नाही तर का,
गोळ्या बिळ्या घ्यायच्या ना मग.
लय दुखत आहे हो.
लय दुखत? अरे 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 आली काय तुला?
अहो हो, सकाळपासून लय डोकं दुखत आहे, ताप आली.
पण त- अंग तर काय रे सारं
अहो तुम्हाला नाही कळायचं, लय गार गरम आहे ना, आतमधून गरम आहे, तुम्हाला कसं कळन?
आतमधून? आता ही कोणती ताप आहे आता ही अशी?
आतमधून ताप. अहो ते बाहेरून नाही दिसत. लय दुखत दुखत.
बरं बरं जाऊ दे, तू कर आराम, मी ना काहीतरी करतो.
करू का आराम?
हा करतो आराम.
भांडे पडले हो, जाऊ दे मी जात.
थांब थांब थांब, बैस तू बैस तू. तू आता आजारी आहे ना, मी घाशीतो भांडे, मग वाटल्यास नंतर तू स्वयंपाक कर.
हो लय दुख.
हा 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 थांब मी आलो.
हा. हम्म.
हा. देवा.
गेले वाटते. एवढी एवढी पट्टी बांधली तर एवढं क- काळजी करायला लागली. आता काय करतो, नाटकच करतो आणि सगळी कामं करून घेतो यांच्याकडून. चांगली झोपते मी आणि का परत नाटक करते.
बरेच भांडे ठेवले होते गावाला बायानं बी. काय ना, मला वाटलं असं थोडेफार, एवढे भांडे. काय करू? पाणी. अगं, देवा. रा, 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 रा. काय बायानं खाल्लं होतं याच्यामध्ये आणि काय नाही. लई अवघड असतं. काय पडू राहिलं परत याच्यात.
ए कुठे उठ ना आता, ते भांडे बिंडे घासले ना मी आता.
काय हो? घासले का भांडे?
मग कर बरं स्वयंपाक पटकन.
आई, लय डोकं दुखतंय.
आ कवर दुखत आता तो हे स्वयंपाक कर बरं, उठ बरं, भूक लागली का मला.
लय डोकं दुखतंय. मला दवाखान्यात घेऊन जा, मला काय माहिती नाही.
अबो ताव का चाल नाही तर मग
चला, पण मला भूक लागली, पहिले काहीतरी बनवा ना हो.
म्हणजे मी म्हणू का आता? आता भांडे मी घासले.
हा बनवा बनवा ना. भूक लागली नाही तुम्ही मरूनच जायची. जाऊ दे, तुम्हाला तर बरंच आहे ना.
अरे कायच करावं आता हे. अरे करू का मग आज स्वयंपाक मी?
हा कर कर. आई
वैताग झाला बा.
असंच पाहिजे. हा आनंद करून चट मग झोपतो तोपर्यंत.
इकडे बुवा आता काय झालं, लय नको. कुठे जर उठ. काय आता?
हा खात तुम्ही जा. खाले मी.
अब खाय ना मग,
दुखत आहे लय, जा तुम्ही.
दुखत मग खाय ना आता, का तुझ्यासाठी बनवला ना तो.
खाऊ का?
हा खाय. वत एवढं वाच वाच खाऊ राहिली, थांब ना जरशी, दमन खाय ना, दुखत आहे तो.
भूक लागली.
भूक लागली तर मग तू काय असं जनावर बिनावर काय? मला विचार मी जेवलो का नाही जेवलो काय, सकाळपासून भांडी घासू राहिले तुला करू राहिले.
खायचं का?
अरे काय बावळटपणा, खाय.
पाणी आणलं? पाणी आणलं?
आलो आलो, उपकारच केला तो मायावर, तो आजारी तू तर धर डोस.
छान झालं भात.
चांगला झाला ना, खाय तूच.
खा थोडसा.
लय उशीर झाला जनावराला चारा टाकायला. आता कुठं राहतं करावं, आता एवढा टाइम झालाय. जनावर कवाच्या उपाशी आहे. चारा टाकून देतो मग मोकळच, मग नाही दिवसभर अडचण. हा हा झालं आता झंझट नाही आता दिवसभर. अरे आता चाऱ्याचा झंझट मिटला, आता काय कर्मना बी कुठं जाव काय काय ना बाहेर.
अ पगाराना, अहो काय चालू आहे?
अर काय नारायणराव, काय नाही आता चारा पाणी केला, आता काय कर्मना बी म्हणलं आता जाव कुठंतरी फिरायला.
हा गोव्याला जाता का?
पाहू ना आता, मग विचार करावा लागेल ना त्याच्यावर.
काय माणसं आहे तुम्ही, म्हणे फिरायला जायचं तर फिरायला जायला काय विचार करायचा?
मग जा जाऊ ना मग, तुम्ही म्हणता असले तर.
अहो मी म्हणतो मना हा बा तुम्हाला असं आहे, मनाला वाटलं ना आले मनाला गेले क्षणाला, मग मनाला आलं का ती गोष्ट लगेच करून टाकायची असती.
हा बोला ना. हा असं बरं चालन, तसं करू चालन.
मग हो का तुम्ही उगायला विचार करता, पैसा काय कुठं न्यायचा का तुम्हाला दाबून?
नाही पैसा नाही न्यायचा कुठं म्हणा, पण मग
मग पैसा ठेवू ठेवू हे पुढं चाललं तुमचं.
पैशान थोडंच मोठं वाटत आता, काम थोडंफार कमी असल्यामुळे होतं तसं.
मग तसं थोडंच आहे, काम कमी नाही, काम तुम्ही कमी करता म्हणून तसं आहे ते.
मग असं होतं का?
हो जादा काम केलं असतं ते वाढलं नसतं.
बरं इथून बरं इथून पुढं काम जादा घेऊ मग, असं आहे.
मग जायचं का मग फिरायला?
चालन ना, जाऊ ना जाऊ ना.
हा कुठं?
कुठं तुम्ही म्हणता तिकडे जाऊ, गोव्याला जाऊ मग.
मी काय नेऊ, तुम्ही सांगा कुठं जायचं. पैसे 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 पाणीवाले माणसं तुम्ही.
बरं चालन, जाऊ आपल्या मनावर चालन. बरं बरं चालन चालन, हा चालन.
हा बरं मी काय म्हणतो, पैसे पाण्याचं होईन का ॲडजस्ट?
हा होईन ना, हा होईन ना,
हा ते बायको जरा दुखत आहे त्याच्यामुळं.
हा हा बरं बरं चालन, देऊ ना देऊ ना, चालन देऊ ना.
हा द्या बरं मग. हा द्या ना मग, आता आहे का लगेच?
आता नाही घरी जावं लागन, मग देतो लगेच.
हा ना, मग ते थोडी बायको दुखत आहे, लयच आजारी पडली ती.
असं हा हा असं का?
अहो सकाळपासून काम करू राहिले मी, भांडे घासले, तिला खा स्वयंपाक केला. मग आता काय काय
असं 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 असं. हा मग लवकर यायचं सकाळी सकाळी.
मला काय माहिती, मी म्हणलं बा बाई गचकायची बिचकायची पटकन एकदा खाऊ घाल.
असं नाही ना, नाही नाही, मग लवकर यायचं ना अशा टायमाला.
चला बरं मग, चला चला मग.
चला चला चला.
ना ना बरं आहे, तुम्ही माय माग आहे म्हणून बरं आहे, नाही तर लय अवघड झालं असतं.
हा बोला. हा हैया बरोबर आहे राव ना.
द्या बरं पटकन आता. हो घरातच द्यायचे ना तिथे.
आता काय आता चालूच राहतो तो विसार पडतो आता.
तुम्ही
आपण दोघं तुम्ही म्हणे दुखत दुखत, मग आता ते मग आता चालूच राहतं घरात आता प्रत्येक.
तुम्ही लय बायकोला घाबरता बा घरामध्ये. घरात मग घरात दिले असते तिकडून तिकडून नसतं गेलो मी.
बरोबर आहे राव, सांगायचं ना मग द्या म्हणून.
आता मी मग म्हणून राहिलो, पण तुम्ही बायकोला घाबरता, आम्ही काय करावं त्याला?
असं असं हा बरोबर आहे राव.
बरं
आता जा तुमचं ती काय असेल ती समस्या करून घ्या ते दवाखाना.
बरं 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 चला.
हा हा अरे नारायणराव, संध्याकाळी जेवायला आपली कार्यक्रम हा.
हा बरं येऊ का ना मग? हा कार्यक्रम आहे संध्याकाळी का?
हा ध्यान करून या. हा हा चा हा चाल, हो चालेल.
बरं बरं चालेल, येतो. हा येऊ का मग?
हा हा.
आता कोण आहे कोणासाठी नाटकं करू, इथं बस झाले नाटकं. हं, त्या दिवशीची मालिका आहे ना, मस्त आयडिया भेटली. ह्या मालिकेमधून ना मस्त आयडिया भेटते बायकांना. आता ना दुसरी मालिका बघते, त्याच्यातून काहीतरी नवीन आयडिया भेटेल. हे व्हिडिओ आहे ना, याच्यातून लय मस्त मस्त आयडिया भेटते. हा हां, आज ना मस्त जिरवते. हां, असंच करणार मी आज. हां, असंच करते. हम्म. कधी येऊन जाईन बाप्पा, बांधून घेते कसं तरी जावं.
बर, अशी आयडिया होय हिची. हा, म्हणजे मोबाईलमध्ये पाहती, मन दुखण्याचं नाटक करती, मला काम करायला होती होय. हिची आहे ना, हिची आता आयडिया आहे ना, अशी करीतो ना, हिची अशी फजिती करीतो, हिला कळलं पाहिजे मग नारायणराव काय आणि दुखणं काय राहतं. बरं चला जाऊ. गुड्डे,
काय हो, काय
ए गुड्डे, अरे बरं नाही वाटत तुला अजून?
नाही ना, खूप दुखते.
दुखता? जेवण बिवण केलं का?
कुठे जेवणच जात नाहीये.
नाही ना? बरं बरं थांब, मी तुला आहे ना थोडा चहा करून आणतो.
नंतर आणा.
हा थोडं तर तोय ना ताप गेली पाहिजे आहे ना.
हो, आणा आणा. हा,
हा थोडं आहे ना चहा करून आणतो.
हो खूप दुखते.
हां
हो हो.
आयला नाटक करते काय बाई? हा आजारीचं आजारी हिला कसा आजार येतो आणि हिला कसा ताप येतो तेच पाहतो. असा लिंबाचा पाला टाकतो, लिंबाचा पाल्याचा रस हिला पाहिजे मी आता. आईला आता आता करीन का? आता देतो हिला. काय करू आली?
आणला चाय?
हा चा चहा नाही आता, घे औषध घे आता.
आणला? हे काय
अरे तुला ताप येऊ राहिला ना, तो डो तो डोकं दुखू राहिला ना, मग हे लिंबाचा पाला आहे त्याचा काढा केलेला आहे.
तर ताप येऊन राहिलं तर तर मी नाही पेत निंबाचा पाला,
आता काढा केला आहे त्याचा, तो पी धर.
मी नाही पेत.
कमून तुला बरं व्हायचंय ना, तुला बरं व्हायचंय ना, धर हे पी, धर धर लवकर
नको मला. मी नाही पेत.
पी म्हणतो तर धर पी पी पी. कसा आहे? हा ताप जाईन तुझी ताप, तो उग ताप तापीनं फन फन करू राहिली सकाळपासून. एक तर स्वयंपाक व्हायना काही व्हायना.
मला नाही नाही मी मी नाट नाही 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 मला ताप नाही आला, मी नाटक केलं होतं.
हा अरे मग तुला स्वयंपाक व्हायना काही व्हायना, जेवण आहे ना काय मग मग काय तर नाटक केलं तर काय ते नाटक केलं होतं? आजार यायचं ना, म्हणजे म्हणजे मला मला काम करायला लावलं ना हं? मला माहिती आहे ना, मोबाईलमुळे येडे झाले तुम्ही. मोबाईलमुळं नवऱ्याला नवरा काम करीतो आणि मला काम करायला सांगते होय. हं? दिवसभर राब राब राबायचा आणि यांनी काय सांगायचं, मोबाईलमध्ये पाहायचं आणि सांग सांगायचं आहे की नाही? हा होय, करशील का नाटकं?
मी जात नाही आईच्या घरी.
आ, जाय ना, नाटक नाटकं करापेक्षा बरी आहे ना तू, जाय ना घरी. हं? होय,
जाते मी.
हा जाय जाय ना, जाय, उठ उठ उठ, तर घालतोच लात कामरामध्ये.
चालले.